पप्पा.
हा?
तुमच्या दोन फोन मला लॉक बी माहिती.
लॉक माहीत झालं तुला?
हा. दाखवू का तुमच्या या फोन मधलं?
नको नको, आता मला लॉक चेंज करावं लागेल, आता पासवर्ड चेंज करावं लागेल तुझ्यामुळं.
दाखवून तर नाही एका बाईट.
तू काय सारखा फोन घेऊन बसतो?
चला, मी दाखवितो.
स्विच ऑफ झाल्याशिवाय फोनच सोडित नाही तू.
नाही.
हा.
थांबा ना, दाखवतो एक बाईट. थांबा, मी तुम्हाला दुसऱ्या फोनमध्ये सांगतो.
कोणी सांगितलं तुला लॉक?
थांबा, मी सांगतो. हवा.
तुला कोणी सांगितलं ते सांगा.
आपण पाहून घ्या ना तुम्ही.
अरे, खोलला खरंच तू. तुला मम्मीने सांगितलं का?
नाही.
मग?
मी शिकलो.
हा का?
हा.
शीतल, फोनचे लॉक तू सांगितले का याला? कशाला सांगायचे? हा फोनच सोडित नाही, त्याच्यामुळे मी बदलले होते.
हा, हा. मी सांगतो.
अरे, अभ्यास करायचा, शाळा भरणार आहे अजून 8-10 दिवसांनी. हा, दे ठेवून चा.
नाही.
नाही?
नाही.
थांब, तू झोपला का मी फोनचं लॉकच बंद करून ठेवतो, बदलूनच टाकीतो. नमस्कार, या या ना इकडे या या या. पाहुणे भेटायला आले माऊलीला मला. माऊली, फोन दे ठेवून.
नाही, नाही.
पाहुणे आले ना भेटायला.
नाही, नाही.
बस.
नाही ना.
तुम्ही फोन केला होता का आता?
हा, आम्हीच केला.
कुठले?
तीसगाव बहादूर.
तीसगाव बहादुरे.
दिंडोरी तालुका.
दिंडोरी, हां हां. माऊली, फोन ठेवून दे ना.
नाही नाही.
मी फोन पासवर्ड चेंज करून टाकेल आता. बंद कर. बाकी का म्हणता?
मजेत. तिथं आलो होतो सोनगावला.
हां हां.
मग तिथं विचारलं, मग त्यांनी सांगितलं. आम्ही तिकडे गेलो होतो पहिले.
गावामध्ये का?
हा, गावाच्या बाहेर गेलो होतो.
हां हां.
ते म्हणे, आम्हाला नाही माहिती म्हणे. त्या बाजूला गेलो होतो ना.
हां हां.
मग इकडं आलो. तू मग त्या अमूलवाला आहे तिथं आईस्क्रीमवाला.
हां.
ते नंबर दिला, मग तो फोन लावला.
घ्या, पाणी घ्या. दोघे तीसगाव बहादुरीचे का? तीसगाव बहादुरी म्हणजे कुठं आले हे गाव?
वणीगड माहिती तुम्हाला?
हां हां.
आमच्या जवळून 30 किलोमीटर.
वणी का?
हो.
खालची वणी?
नाही, खालची वणी 8 किलोमीटर. गड. ट्रॅक्टरचे स्पेअर पार्ट घेण्यासाठी येत राहतो सायखेड्याला.
सायखेडला?
हा, तर जोडदार आहे, त्याचं ट्रॅक्टर आहे, त्याच्यासोबत येत राहतो. त्याला भरपूर वेळा म्हणलो, पण वेळ या निघून जाता आलं, इकडे येतच नाही आलं.
हां. अच्छा, आपले व्हिडिओ नेहमी पाहता का?
100%. आता माझ्या सुद्धा युट्यूबची हिस्ट्री पूर्ण.
हा का?
हो, बघतो. आमचं सकाळी जेवणाला 11 वाजता, संध्याकाळी 8 वाजता टीव्ही बंद करायची, मोबाईल नाही तर मोबाईल जोडायचा, सगळे कुटुंब सगळं व्हिडिओ बघतो.
हां. हा ना. माऊलीचे सर्व व्हिडिओ बघता ना?
सगळं माऊली सुद्धा बघतो. याला येता येता तुमचा तो एक व्हिडिओ होता ते अंबिका ज्यूसचा.
हां हां.
ते याला तो शॉप दाखवला.
अच्छा, सर्व चॅनल सबस्क्राईब केले ना?
हो हो, सगळे सगळे. हे बघ.
तमाशा म्हणजे मी आता घरी भाचा आला आहे, त्याचं मोबाईल घरचे बघतात.
हा. हम्म, हम्म.
ते दुकान आहे, त्याच्यामुळे सकाळी ते गाणे लावावं लागतात मला.
हा.
या बाकीचे सगळे टोटल.
किती वर्षापासून चॅनल बघतात?
मला झाले 3 वर्ष. माझं दुकान 22 एप्रिलला झालंय.
हा.
त्या 2022ला.
दुकान?
हो, अमृततुल्य शॉप आहे.
चहाचं दुकान.
हो, तिथून 22 पासून तर 24 पर्यंत रेग्युलर बघतो.
अच्छा.
प्रचंड इच्छा होती बघायची तुम्हाला.
हा हा. इकडे.
नाही.
नाही, त्यांनी टाकलाय पासवर्ड, त्याला माहीत झाला. तसा मोबाईल घेतला तो आहे ना, फोनच सोडित नाही.
हां.
आता स्विच ऑफ झाल्याशिवाय तो फोनच सोडायचा नाही. चेंज करावा लागेल पासवर्ड त्याचा.
त्यांना विचारलं होतं, ते म्हणे ते शूटिंगला गेले असतील.
हां. नाही, आमचं आहे ना घरीच शूटिंग चालू राहतं डेली.
म्हणलं जाऊन बघू.
सध्या उन्हाळ्याचं शूटिंगला बाहेर जाणं जरा अवघड आहे ना.
हां.
येतोय का फोटो?
हा मग.
माऊली, असं पोज दे, थोडा हात माग घे, असा घे, मग काढा फोटो. Thank you बोल त्यांना.
Thank you.
<laughs> या परत कधी आले तर हा?
100% आता माहीत झालं काही.
तर मित्रांनो, माऊलीसाठी भेटायला पाहुणे आले होते तिसगाव बहादुरीवरून, तर आनंद वाटला. मोबाईल ठेवून दे आता,
नाही.
झोपून घे आता.
नाही म्हटलं ना तर नाही.
हा, झोपून घे ना.
नाही.